नमस्कार, मी शिग्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आंब्यांचा सीझन चालू आहे. आंब्यांपासून आपण वेगवेगळे पदार्थ केले आणि कैरीपासून आपण वर्षभर टिकणारा गुळांबा आपण केला नाही असं कधी होऊ शकत नाही. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी हा गुळांबा केलात तरी पहिल्याच प्रयत्नात तुमचा हा सुपर टेस्टी सुपर हेल्दी गुळांबा तयार होणार आहे. नक्की करून पहा. तर मस्त असा रसरशीत चटकदार तोंडाला चव आणणारा, पाहता क्षणी आपल्याला खावासा वाटणारा आपण हा गुळांबा अतिशय सोप्या पद्धतीत इथे पाहणार आहोत. गुळांबा कसा बनवायचा, वर्षभर टिकण्यासाठी आपण काय केले पाहिजे, या सर्व ट्रिक व टिप मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि आपला उपवास असू द्या किंवा आपल्याला डेली तोंडी लावायला हा गुळांबा सर्वांनाच आवडतो, नक्की करून पहा. आणि इथे आपण गुळाचा वापर केल्यामुळे तर हा गुळांबा आहे तो अतिशय हेल्दी झालेला आहे. टेस्टला तर भन्नाटच झालेला आहे, सुगंध अप्रतिम येत आहे. गुळांबा करण्यासाठी पहा, मी ते 1 किलो कैरी घेतलेली आहे. कैरी फ्रेश आहे आणि ही जास्त कोवळी कैरी नाही, अशी पक्की झालेली कैरी आहे ही. कोवळ्या कैरीचा जर तुम्ही वापर केला तर गुळांबा हा वर्षभर तुमचा टिकणार नाही. ही कैरी आहे ती मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि कपड्याने पुसून घेतलेली आहे, पाण्याचा अंश कुठेही नाही. आता आपण याचे हे देठ आहे ते काढून घेऊ आणि यावरची साल काढून घेऊ आपण. पहा, या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. पहा, साल काढल्यानंतर कैरी ही पांढरी शुभ्र दिसायला हवी. पिवळ्या कलरची जर असेल तर तो गुळांबा वर्षभर टिकणार नाही. असा पांढरा शुभ्र आपला आंबा, आपली कैरी दिसली पाहिजे. आणि वर्षभर जर तुमचा गुळांबा टिकवायचा असेल तुम्हाला तर पडीचा आंबा वापरायचा नाही, ताजा झाडाचा आंबा आपल्याला घ्यायचा आहे. पडीचा आंबा जर तुम्ही घेतला तर तुमचा गुळांबा हा वर्षभर टिकणार नाही. ही पण आणि गुळांबा वर्षभर टिकण्यासाठी मी इथे खूप सारे ट्रिक व टीप दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कैऱ्यांचा सीझन चालू आहे तर वर्षभर टिकणारा गुळांबा हा तर आपल्या घरात झालाच पाहिजे, कारण वर्षभर आपल्याला तो खाता येतो, त्याचा आनंद घेता येतो, आपण तोंडी लावू शकतो. उपवास असू देत किंवा मग एनी टाईम हा तुम्ही गुळांबा खाऊ शकता. अगदी तोंडाला चव आणणारा हा गुळांबा अतिशय खायला चविष्ट होतो. आणि गुळांबा हा बनवायला अतिशय सोपा आहे. काही ट्रिक व टीप लक्षात तुम्ही घेतल्या तर हा वर्षभर तुमचा गुळांबा टिकणार आहे. आणि पहा, सर्व कैऱ्यांची साल ही मी काढून घेतलेली आहे. आता आपण किसून घेऊ.
आणि आपल्याला आता कैरी जी आहे ती किसून घ्यायची आहे आणि किसणी जी आहे ती मोठ्या होलची वापरायची आहे आपल्याला. आपण मोठ्या होलची किसणी वापरल्यामुळे पहा किस हा मस्त असा जाडसर आणि असा लांब असा आपला किस पडतो आणि त्यामुळे गुळांबा हा अगदी सुटसुटीत तयार झाल्यानंतर सुटसुटीत राहतो, त्याचा लगदा होत नाही आणि दिसायलाही अप्रतिम दिसतो. त्यामुळे या पद्धतीचीच किसणी वापरायची आहे. आपण आता सर्व कैरी ही या पद्धतीने किसून घेऊ. आणि कैरी किसताना काळजीपूर्वक किसायची आहे. हात आपला सरकून आपल्या हाताला इजा होऊ शकते, त्यामुळे काळजीपूर्वक किसायची आहे. आणि पहा मी 2-3 कैरी किसलेली आहे आणि आपली आतली जी कोय आहे ती किती टणक आहे. अशा कोयीचाच तुम्हाला आंबा किंवा कैरी वापरायची आहे. यामुळे गुळांबा हा वर्षभर टिकतो. कोवळा जर तुम्ही कैरीचा वापर केला तर तो गुळांबा वर्षभर टिकत नाही, त्याला बुरशी येते आणि खराब होतो. ही खास ट्रिक आहे, लक्षात असू द्या. आणि पहा सर्व कैरी ही आपली किसून झालेली आहे. पहा आता मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे आणि या प्रकारची मी इथे कढई वापरत आहे, कोटिंग असलेली. आणि आपण आता त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊ. आणि गुळांबा बनवताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला ॲल्युमिनियम कढईचा आणि लोखंडी कढईचा वापर अजिबात करायचा नाही. कैरी ही आंबट असते आणि त्याची रिॲक्शन होऊ शकते लोखंडी कढईत किंवा ॲल्युमिनियम कढईमध्ये, त्यामुळे या कढया वापरायच्या नाहीत. तुम्ही स्टीलची किंवा अशी निर्लेपची कोटिंग असलेली कढई वापरायची आहे. आता तूप गरम झालं की आपण यामध्ये पहा थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 4-5 लवंग आपण यामध्ये घालणार आहोत. गुळांबाला छान असा फ्लेवर उतरणार आहे यामुळे. हे ऑप्शनल आहे, पण तुम्ही एकदा या पद्धतीचा करून पहा, खूप छान असा फ्लेवर येतो. आणि तुपाचा वापर इथे अवश्य करायचा आहे. गॅसची फ्लेम ही माझी लो आहे, लक्षात घ्या. आणि तूप घातल्यामुळे आपला गुळांबा आहे तो एकदम शाईन करतो आणि वर्षभर व्यवस्थित टिकतो. आता आपण यामध्ये हा किस आहे तो घालून घेऊ. आणि पहा सर्व किस हा घातलेला आहे. लगेच आपण हा 1-2 मिनिट आपण हा परतून घेऊ तुपावरती. गॅसची फ्लेम ही कुठेही वाढवायची नाही आपल्याला, मंद आचेवरच ही प्रोसेस करायची आहे. आणि पहा 2 मिनिट हा मी छान असा तुपावरती हा परतून घेतलेला आहे किस. आता आपण हा गुळांबा आहे तो गुळाचा बनवणार आहोत. तुम्ही अगदी साखरेचाही बनवू शकता, पण जास्त हेल्दी होण्यासाठी मी इथे गुळाचा वापर करत आहे. तर आपली ही 1 किलो कैरी आहे, तर मी इथे पहा 0.75 किलो गूळ घेतलेला आहे. 0.75 किलो गुळाचा वापर करत आहे. आणि तुम्ही जर कैरी मोजून घेतली नसेल तर तुम्ही किस मोजून घ्या आणि तुमचा जेवढा किस असेल तेवढाच तुम्ही गूळ किंवा साखर वापरू शकता. आता आपण यामध्ये हा गूळ जो आहे तो घालून घेऊ आणि हा गूळ वितळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे मंद आचेवर. आणि पहा 2-3 मिनिट झालेले आहेत आणि या प्रमाणात गूळ हा आपला वितळलेला आहे आणि फार वेळ लागत नाही वितळायला, फक्त सतत हलवत राहायचं आहे. आणि मस्त दालचिनीचा वास सुटलेला आहे.
पहा, 7 ते 8 मिनिटांनंतर आपला हा गूळ पूर्ण वितळलेला आहे. आता आपल्याला हे दाटसर होईपर्यंत आपल्याला हा किस आहे तो या गुळामध्ये शिजवून घ्यायचा आहे. थोडक्यात आपल्याला हा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला नंतर एक ट्रिक सांगणारच आहे, हा आपला गुळांबा परफेक्ट झालाय का नाही तो चेक कसा करायचा ही ट्रिक मी एक सांगणार आहे. आपल्याला सतत हा हलवत राहायचा आहे, कारण हा गुळांबा आहे तो तळाला लागू शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक ही प्रोसेस करायची आहे. एक अर्ध्या अर्ध्या मिनिटाला तुम्ही हलवू शकता. पहा, 10-12 मिनिट झालेले आहेत. मंद आचेवर मी सतत हे हलवत आहे आणि तुम्ही पाहू शकता याला दाटसरपणा येत आहे. आता थोड्या वेळातच आपला हा तयार होईल. आणि पहा, आपला 20 मिनिटामध्ये हा गुळांबा आहे तो तयार झालेला आहे. आणि तुम्हाला मी अजून एक ट्रिक सांगते, आपला गुळांबा हा तयार झाला का नाही हे कसं पाहायचं. तर पहा, असं थोडंसं बोटावर हा पाक घेतल्यासारखा घ्यायचा आणि एक तारी झालाय का नाही पाहायचं. पहा पहा या पद्धतीने एक तार होते, म्हणजेच हा आपला परफेक्ट असा गुळांबा तयार झालेला आहे. आणि तुम्ही जास्त पातळ जर ठेवला तर तो वर्षभर टिकणार नाही हे लक्षात घ्या, कारण तो पाक व्यवस्थित आपला तयार झालेला नसतो, कच्चा पाक असतो, त्यामुळे गुळांबा हा वर्षभर टिकत नाही. या बारीक सारीक मी ते ट्रिक व टीप दिलेले आहेत, नक्की फॉलो करा. आता आपला गुळांबा तयार झालेला आहे. मी ते विलायची पावडर आणि जायफळ याची पूड घालत आहे. आपण मिक्स करून घेऊ. मी गॅस बंद केलेला आहे आणि गुळांबा आहे तो आपला आपण आता रूम टेम्परेचरवर आणू आणि मग एका काचेच्या स्वच्छ अशा जारमध्ये आपण तो स्टोअर करून घेऊ. आणि पहा काय सुरेख असा कलर आलेला आहे आपल्या गुळांब्याला आणि किती रसरशीत दिसत आहे. पाहता क्षणी आपल्याला खावासा वाटणारा हा गुळांबा आपला तयार झालेला आहे. आणि आपला गुळांबा हा थंड झालेला आहे पहा, आणि तुम्ही याचा कलर पहा आणि टेक्स्चरही किती अप्रतिम आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जवळून पहा तुम्ही, काय सुंदर असा आपला गुळांबा तयार झालेला आहे. आता आपण हा स्टोअर करून ठेवू. आणि थंड झालेला गुळांबा आहे तो अशा काचेच्या जारमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचा आहे, व्यवस्थित राहतो यामध्ये. आता आपण यामध्ये घालून घेऊ. आणि पहा, गुळांबा वर्षभर टिकण्यासाठी तुम्ही लागेल तसा या जारमधून तुम्ही छोट्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि हा परत टाईट झाकण लावून आपल्याला हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे त्याला वर्षभर काही होत नाही. आणि चमचा वापरताना स्वच्छ कोरडा चमचा वापरायचा, त्यामुळे गुळांबा आहे तो व्यवस्थित टिकतो. मी ते गुळांबा टिकण्यासाठी खूप साऱ्या ट्रिक व टिप दिलेले आहेत, नक्की त्याचा वापर करा. आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. आणि तुमच्याकडे जर पडीचा आंबा असेल तर तुम्ही त्याचाही बनवू शकता, त्याचाही छान होणार, पण तो फार काळापर्यंत व्यवस्थित टिकणार नाही, तो लगेच एखाद्या महिन्याभरात तो तुम्हाला संपवून टाकावा लागणार आहे. तर चला, माझी रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.